माझं चुकलं, मी पापी आहे, तसेच आमचे सहमतीने संबंध झाले, मी तरुणीवर अत्याचार केला नाही. पोलिसांनी बेड्या ठोकल्यानंतर स्वारगेट शिवशाही बसमध्ये बलात्कार करणारा आरोपी दत्ता गाडे याचं हे खळबळजनक स्टेटमेंट. खरं तर 2 दिवसापासून स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याचा युद्ध पातळीवरती शोध सुरू होता. अखेर त्याला आज मध्यरात्री 12:30च्या सुमारास गुनाट या गावाच्या शेतातून अटक करण्यात आली. तो 2 दिवस शेतातच लपला होता. तहान लागल्यानं आणि भुकेने व्याकुळ झाल्यानं दत्ता गाडे पाणी पिण्यासाठी नातेवाईकांच्या घरी आला आणि त्याच चुकीनं त्याच्या मागे ट्रॅप लावून त्याला पकडण्यात आलं. दत्ताला सध्या स्वारगेट पोलिसांनी शिवाजीनगर कोर्टात हजर केले. लष्कर पोलीस ठाण्याच्या कोठडीत त्याची कसून चौकशी देखील करण्यात येते. तेव्हा त्यानं अनेक धक्कादायक खुलासे केले. दत्ता गाडेनं पोलीस कोठडीत टाहो फोडला. तो जीवाच्या आकांतानं रडत होता, पण यावेळेस त्यानं आपण अत्याचार केला नसून आमच्या सहमतीने संबंध झाल्याचा बॉम्ब टाकला. त्यामुळे या केसला आता नवं वळण मिळणार आहे. दत्ता गाडे यानं स्वारगेट स्टेशनमध्ये घडलेल्या प्रसंगाबाबत नेमकं काय सांगितलं? त्या मुलीला खरंच गाडेनं फितवून शिवशाहीत आणलं होतं की संगनमतानं? स्वारगेट शिवशाही बलात्कार प्रकरणाचं नेमकं सत्य आहे तरी काय? सगळं व्यवस्थित आणि मुद्देसूद समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. शुक्रवारी मध्यरात्री 1:30च्या दरम्यान शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना अखेर यश आलं. त्याला स्वारगेट पोलिसांकडून न्यायालयात सुनावणीसाठी देखील हजर करण्यात आलं. सध्या त्याच्याकडून पहाटेच्या घटनेची कसून चौकशी केली जाते. चौकशी दरम्यान दत्ता गाडे याने अनेक धक्कादायक खुलासे केले. त्यामुळे सर्वांच्या भुवया आश्चर्याने उंचावल्या आहेत. माझं चुकलं, मी पापी आहे, मी तरुणीवर अत्याचार केला नाही, उलट आमचे सहमतीने संबंध झाले असा दावा दत्ता गाडे यानं केल्यानं आता पोलीस देखील चक्रावून गेले. पोलीस सहआयुक्त रंजन कुमार शर्मा आणि पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांच्यासह इतर पोलीस अधिकाऱ्यांच्या समोरच दत्ता गाडे यानं पहाटेच्या प्रसंगाची आब्बीती सांगितली. अटक होण्यापूर्वी दत्ता गाडे यानं आत्महत्या करण्याचा देखील प्रयत्न केला होता. आत्महत्या करण्यासाठी गाडेनं हातात एक कीटकनाशकाची बॉटलही घेतली होती, पण त्यापूर्वीच त्याला पोलिसांनी अटक केली. आरोपीची प्राथमिक तपासणी झाली तेव्हा त्याच्या गळ्यावर काही दोरीचे व्रण असल्याचं देखील आढळून आलं. त्यामुळे त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा संशय असून दोरी तुटल्यानं दत्ता गाडे वाचला असं देखील अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पण आरोपी दत्ता गाडे याच्या परस्पर सहमतीच्या विधानानं आता या घटनेचा तपास कोणत्या वेगळ्या अँगलवर जाणार ते पाहावं लागेल. खरं तर यापूर्वीच राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी घटनेची माहिती देताना सांगितलं होतं की त्या तरुणीनं आरडाओरड केली असती तर कदाचित तिच्यावर बलात्कार झाला नसता.
पुण्याची घटना घडली ती फोर्सफुली घडली किंवा स्ट्रगल झाला असं काही कळत नाही. शिवशाही बसमध्ये पहाटे नेमकं काय घडलं होतं ते आरोपीचा शोध लागल्यानंतरच समोर येईल असं देखील कदम म्हणाले होते. या विधानामुळे अर्थातच कदमांवर सर्व स्तरातून टीका केली जात होती. मात्र आता दत्ता गाडे यानं देखील मी अत्याचार केला नसून परस्पर सहमतीने संबंध ठेवले असा खुलासा केल्यानं नेमकं सत्य काय याचा पोलिसांना शोध घ्यावा लागणार आहे. त्यामुळे गुन्हा जर पहाटे झाला होता तर तक्रार नोंदवायला नेमका उशीर का झाला? योगेश कदम यांनी तरुणीनं प्रतिकार केला नाही, सगळं शांततेत झालं असं स्टेटमेंट करण्यामागचा नेमका उद्देश काय होता? पीडित तरुणीचे आणि दत्ता गाडे यांचे जबाब नेमके काय आहेत आणि FIR कॉपीमध्ये नेमकं काय नोंदवण्यात आलंय हे सगळं तपासल्यावरच घटनेतील खरं खोटं बाहेर पडणार आहे एवढं मात्र नक्की. बाकी दत्ता गाडे याच्या या खुलाशावर तुम्हाला काय वाटतं? तुमची काही मतं असतील तर ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.